नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Dr.Bawasakar Technology प्रतिनिधी संदीप गुलगे. आज आपण आलेला आहे चांडोळ गावामध्ये, तालुका बुलढाणा, जिल्हा बुलढाणा इथले प्रगतशील शेतकरी राजीव भावटे यांच्या शेतामध्ये. यांनी आपलं जर्मिनेटर मिरचीसाठी ड्रिपने सोडलेलं आहे. तर आपण त्यांना जर्मिनेटरचे रिझल्ट कशा प्रकारे आले हे आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार काका.
नमस्कार.
आपलं नाव काय?
राजू भोटे.
राजीव भावटे. आपला मोबाईल नंबर?
9860822060.
अच्छा. तर आपण जर्मिनेटर एकरी 1 लिटर सोडलं तर तुम्हाला याचे रिझल्ट वगैरे कसे आले?
एकदम छान आले, क्वालिटी बाज आहे, पूर्ण रिझल्ट चांगले त्याचे.
बर बर.
मी लावत्या वेळेस त्याला 1 लिटर जर्मिनेशनमध्ये बुडून लावली, मिरची लागवड केली आणि परत 1 लिटर नंतर सोडलं.
हां. बर. तर तुम्ही आपलं जर्मिनेटर हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहे?
मी एकदम समाधानी आहे, खुश आहे.
बर. आपण बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता की बा जर्मिनेटर हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे का?
बाकीच्या शेतकऱ्याला पण सांगू शकतो आम्ही, हे मिरच्यासाठी, तुमच्या अद्रकसाठी, अद्रक बुडून लावण्यासाठी योग्य चांगले बुरशीनाशक आहे म्हणून.
बर. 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 तर अशा प्रकारे हा प्लॉट आहे. तर आपण बघू शकता त्यांची मिरची जवळपास आज 22 दिवस झालेला आहे लागवड करून. तर त्यांचा प्लॉट आज तुम्ही बघू शकता.